राज्यात सार्वजनिक ठिकाणी भीक मागणाऱ्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि समाजव्यवस्थेत शिस्त आणण्यासाठी राज्य सरकारनं एक ऐतिहासिक पाऊल उचललंय. राज्यात भीक मागण्यास पूर्णतः बंदी घालणारं अत्यंत महत्त्वाचं विधेयक आज विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आलं. राज्यभरात या नवीन कायद्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026 पासून सुरू होणार असल्याची माहिती समोर येते. केवळ कारवाई करणं हा या कायद्याचा उद्देश नसून भिकाऱ्यांचं योग्य पुनर्वसन करण्यावर सरकारचा जास्त भर असणार आहे. भीक देणाऱ्यावरही होणार कारवाई. या कायद्यातील सर्वात महत्त्वाची आणि लक्षवेधी तरतूद म्हणजे केवळ भीक मागण्यावरच नव्हे, तर भीक देणाऱ्या व्यक्तीवरही कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी भिकारी आणि नागरिक दोघांवरही या कायद्याचा वचक राहणार आहे. सरकारनं हा कठोर निर्णय घेण्यामागे काही धक्कादायक वास्तव समोर आलंय. प्रशासनाला प्राप्त झालेल्या अहवालानुसार अनेक भिकाऱ्यांची शहरात स्वतःची पक्की घरे आहेत. काही भिकाऱ्यांची मुले बँकेत आणि चांगल्या पदांवर नोकरीला आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे भीक मागून जमा झालेला पैसा काही भिकारी व्याजानं फिरवत असल्याचं उघडकीला आलंय. भीक मागणं ही गरज नसून काहींनी तो व्यवसाय बनवल्याचं समोर आल्यानं सरकारनं हा कायदा तातडीनं मंजूर केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील रेल्वे स्टेशन, बस स्थानक आणि ट्रॅफिक सिग्नलवरील भिकाऱ्यांची संख्या कमी होऊन त्यांच्या खऱ्या पुनर्वसनासाठी मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.